चिनी बेदाण्याविरोधात SANGLI त द्राक्ष उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. चिनी बेदाण्यावर बंदी आणावी यासह विविध मागण्यांसाठी SANGLI मध्ये आज शेतकरी, द्राक्ष उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी SANGLI मध्ये धडक मोर्चा काढला आहे. कर चुकवून देशामध्ये येणाऱ्या चिनी बेदाण्याची चोरटी वाहतूक रोखावी तसेच बाजारात विक्री केल्या जाणाऱ्या बेदाण्यावर देखील बंदी आणावी अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. बेदाणा तस्करी करून विकल्या जाणाऱ्या चिनी बेदाण्याची दोनशे पन्नास ते तीनशे रुपये प्रति किलो दराने विक्री करण्यात येते आहे. त्यामुळे पाचशे ते सहाशे रुपये असणाऱ्या भारतीय बेदाण्याच्या विक्रीला मोठा फटका बसतो आहे. दर देखील सत्तर ते ऐंशी रुपये एवढे कमी झालेले आहे. त्यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांना कोट्यवधी रुपयांचा फटका बसतो आहे, असा आरोप SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो द्राक्ष उत्पादक शेतकरी व्यापाऱ्यांनी मोर्चाकडे तात्काळ चिनी बेदाण्यावर तात्काळ बंदी घालावी अशी मागणी करण्यात आलेली आहे.
मी मनोज मालू, बेदाना व्यापारी. आज द्राक्ष उत्पादनी जो इथं मोर्चा काढलेला आहे शासनाच्या दरबारी आपलं मागण्या मान्य करण्यासाठी, आम्ही सगळं कोल्ड स्टोअर असोसिएशन, आमचे बेदाना असोसिएशन यांना पूर्णपणे पाठिंबा देत आहे. ज्या अडचणी आहेत त्या मुख्य अडचण जी आहे की जी कोल्ड स्टोरेज शेतकरी माल ठेवतो त्याला अठरा टक्के जी एस टी लावला जातो आहे. हे जेन्युन जेन्युन माल हे शेतकऱ्याचा असतो आणि शेतकऱ्याला भारतात कुठलाही कर लागत नाही, तरी इथं अठरा टक्के हा कर कर लावला जातो. त्याबद्दल शासनानं गंभीरपणे विचार करावा व जो आयात माल चोरून जो तस्करी मार्गे जो नेपाळ मार्गे जो चायनातनं माल येतो, गोर शासनाचा पण तोटा होतो आणि त्यापेक्षा जास्त तोटा इथल्या शेतकऱ्यांचा होतो. ह्यांना आळा घालण्यासाठी शासनानं ही गंधाराची भूमिका सोडून ह्याकडे लक्ष देऊन ही आयात चोरटी आयात बंद करायला पाहिजे. ह्यासाठी आम्ही प्रमुख मागणी आहे. आणि सगळे आमचे व्यापारी आणि कोल्ड स्टोरेज असोसिएशनचे व्यापारी, मार्केट कमिटी सगळे ह्या मोर्चाला हे शेतकऱ्याच्या पाठीशी आहे.
माझं नाव सांगायला पाहिजे. मी अशोक बाफना, बेदाना व्यापारी. आज शेतकरी उत्पादकांनी मोठ्या प्रमाणावर बेदाणे आणि द्राक्षासंदर्भात एक भव्य मोर्चा आयोजित केला. ह्यामध्ये मुख्यतः जो बेदाणा उत्पादक आहे, द्राक्ष उत्पादक आहे, हा दिवसेंदिवस अडचणीत यायला लागला आहे. आणि ही अडचण आम्ही एक व्यापारी नात्यानं आम्हाला त्याची माहिती आहे, म्हणून ह्या त्यांच्या मोर्चाला आम्ही सर्व व्यापारी म्हणजे व्यापारी असोसिएशन, कोल्ड स्टोरेज असोसिएशन यांनी मोठ्या प्रमाणावर आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. तसं बघायला गेलं तर हा या SANGLI या द्राक्ष उत्पादक जो जिल्हा आहे ह्याचा आर्थिक कणा आहे. आज हा हे द्राक्ष जे पीक आहे हे रुरल इकॉनॉमीला बूस्ट देणार आहे. आज खेड्यापाड्यात शेतकरी द्राक्ष पिकवतो, बेदाणा पिकवतो, त्यामागं एक अनऑर्गनाईज जो लेबर आहे तो सुद्धा मोठ्या प्रमाणावर ह्यामध्ये ॲक् ॲक्युपाय होत असतो. जे महिला सशक्तीकरण आपण ज्याला म्हणतो, असं खेड्यापाड्यात महिलांना एक मोठ्या प्रमाणावर रोजगार देणारा हा व्यवसाय आहे. तर ह्यांच्या अडचणी यांच्या अडचणीत आम्ही सहभागी आहोत. शासनाने यासाठी आम्ही व्यापाऱ्यातर्फे एकच विनंती करतो की शासनानं किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटनं ह्यातनं फक्त रेव्हेन्यू किती मिळतो याचा विचार न करता हा मिळणारा रेव्हेन्यू इथल्या द्राक्ष उत्पादकांना कसा सपोर्ट करेल, कशा पद्धतीनं त्यांना ह्या अडचणीत येणाऱ्या द्राक्ष बागायतदाराला सपोर्ट करेल, हे बघितलं पाहिजे. यासाठी आम्ही ह्या मोठ्या मोर्चाला आम्ही सहभागी आहोत. ह्या शासनानं या गोष्टीचा, या सेंट्रल गव्हर्नमेंटनं या गोष्टीचा विचार करावा. बाहेरून येणारा अफगाणिस्तानहून आपल्या आता बेदाना येतो, तो मित्र राष्ट्र असल्यामुळं ड्युटी फ्री येतो, परंतु आपल्या इथल्या द्राक्ष बागायतदारा बेदाना उत्पादकांना ह्याला सपोर्ट करणं आवश्यक आहे. तो मित्र मित्र राष्ट्र असला तरी कशा स्वरूपाने इथल्या बेदाना उत्पादकांना मदत करता येईल अशा पद्धतीचं शासनाचं धोरण असलं पाहिजे. यानिमित्त आम्ही पुन्हा एकदा सर्व या बागायतदारांना पाठिंबा देऊन मी माझं मनोगत.
युवराज पाटील, सभापती, तासगाव कृषी उत्पन्न बाजार समिती. या द्राक्षबागायत उत्पादक महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघ, व्यापारी, सर्व व्यापारी असोसिएशन आणि द्राक्षे द्राक्षाबरोबर येणाऱ्या सर्व त्याचे पोट घटक आहेत, त्या सर्वांच्या वतीनं मोर्चा जो जाहीर केलेला आहे त्या मोर्चासाठी इथं उपस्थित आहे. हा मोर्चा बाहेरून येणारा बेदाना अफगाण असेल, चीन असेल आणि तो आयात व्हायला लागलेला आहे आणि त्यामुळं इथल्या स्थानिक बेदाना उत्पादकांना मोठा फटका बसलेला आहे. तर तो बेदाना जर आयात भविष्यामध्ये झाला आणि आता झालेला आहे तर त्यामुळं जवळजवळ सत्तर ते ऐंशी रुपये दर वाढलेले कमी झालेले आहेत. ह्या वर्षी क्रॉप कमी असल्यामुळं तर बेदाण्याचे दर चांगले वाढलेले होते. बेदाना चारशे साडेचारशे रुपयाच्या वरती ॲव्हरेज नेहमी दर राहिलेला होता, परंतु त्यामध्ये सत्तर ते ऐंशी रुपयाची घट झालेली आहे. भविष्यामध्ये असाच चायनाचा बेदाना बे बांगलादेश, नेपाळ ह्या बॉर्डरवरून जर या आवक व्हायला लागली अशी तर चो चोरट्या मार्गे तर हा भविष्यामध्ये अडचणीचे विषय आहेत. त्यामुळं अजून दर कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं शासनानं याच्याकडे लक्ष वेधलं पाहिजे, त्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. शेतकरी फार अडचणीत आहे की शेतकऱ्याचे आत्ता किमान तीन साडेतीन लाख रुपये वर्षाच्या क्रॉप घालवण्यासाठी लागतात आणि तेवढेसुद्धा पैसे शेतकऱ्यांच्या हातात येणं झालेत. त्यामुळे कोरोनापासून आतापर्यंत जवळ चार पाच वर्षामध्ये शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या या मालाला जर भाव मिळायचा असेल तर बेदाना दर चांगले टिकले पाहिजेत आणि त्यामुळं द्राक्षालाही दर चांगले टिकतील, त्यामुळं द्राक्ष उत्पादक चांगला सक्षमपणे उभा राहील. नाहीतर आपल्या भागातील SANGLI जिल्ह्यातली बरीच द्राक्षं संपत आलेली आहेत, द्राक्ष बागायतदार काढायला लागलेले आहेत. महाराष्ट्रात सुद्धा तशीच अवस्था आहे. त्यामुळं महाराष्ट्र शासनानं ह्या द्राक्षामुळं अनेक लोकांना आत्ता व्यापारी मंडळींनी सगळ्यांनी सांगितलं की बाबा याच्यावरती किती इंडस्ट्री अवलंबून आहे. अनेक महिला रोजगारी रोजगार त्यांना महिलांना मिळतो, पुरुषांना मिळतो. अनेक इथं बॉक्स असेल, चिकटपट्टी असेल, लेबर असेल, इतर राज्यातून सुद्धा लेबर नाही तर पाच सात हजार लेबरना तास तासगाव स्टोरेज आहेत, या सगळ्यांना काम मिळतं. आणि त्यामुळं मोठे हे शासनाचा बोजा या द्राक्ष बागायतदारांनी उचललेला आहे. त्यामुळं शासनाने ह्यात विशेष घालून येते जो बेदाना ठेवल्यावर त्याच्या जी एस टी अकरा टक्के लागतो तो स्टोरेजमधला तो कमी व्हायला पाहिजे आणि शासनाने द्राक्ष बागायतदारांना मदत करण्याची आवश्यकता आहे. आणि द शासनाचा बोजा ही एवढी लोकं सांभाळण्यात.
Bureau report, S B N Marathi, Sangli.